संपूर्ण महाराष्ट्रभर विद्युत सुरक्षा सप्ताह एक जून ते सहा जूनपर्यंत चालणार आहे. या निमित्तानं आज जयसिंगपूर महावितरण विभागीय कार्यालयाच्या वतीनं जयसिंगपूर विभागीय कार्यालय ते जयसिंगपूर उपविभागीय कार्यालयापर्यंत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये ग्राहकांच्या सुरक्षिततेबाबत घोषणा देण्यात आल्या व विजेचं महत्त्व सांगण्यात आलं. यावेळी जयसिंगपूर विभागाचे कार्यकारी अभियंता विजय अडके यांनी या रॅलीचं नेतृत्व केलं. वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार आज भव्य आणि दिव्य रॅलीचं नियोजन करत असताना रॅलीमध्ये कुरुंदवाडचे उपकार्यकारी अभियंता श्रीत मंदरे, शिरोळचे अभियंता श्रीत वनारसे, वडगावचे अभियंता श्रीत महामुनी, अभिजित जाधव, सौ मुजावर मॅडम, सौ स्नेहल दळवी, प्रशांत जाधव, श्रीत हुजरे, मयूर आवळे, अमोल आवळे, चंद्रकांत माने, अनिल कोळी, राकेश पाटील तसेच संघटना प्रतिनिधी उमेश आवळे, गणेश कदम, जाफर नदाफ, तुकाराम बनबरे, संतोष कदम, शिवाजी कोळी, आरिफ नदाफ, शशिकांत कोळी, अमोल कांबळे, शरद सानप, संजय शिरढोणे, गजानन परीट, रावसाहेब नारीकर व जांभळीचे पाटील मिस्त्री यांनी सर्व कर्मचारी समवेत रॅलीमध्ये सहभाग घेतला. शेवटी रॅलीचं विसर्जन जयसिंगपूर विभागीय कार्यालय येथे करण्यात आलं. यावेळी जयसिंगपूर विभागाचे कार्यकारी अभियंता माननीय विजय अडके यांनी रॅलीला संबोधितपर मार्गदर्शन केलं व आभार मानले. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.